1 जानेवारी भीमा कोरेगाव विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यायचे, त्याप्रमाणे आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार आलेले आहेत. काय सांगाल? अभिवादन केलं, विजय स्तंभाला मानवंदना दिले, सलामी दिली.
या ठिकाणी पुन्हा एकदा या व्यवस्थेच्या माध्यमातून पेशवाई निर्माण झालेली आहे आणि या पेशवाईने जे डोकं वर काढलंय त्याचं पहिलं उदाहरण सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड, संतोष देशमुखचं हत्याकांड, बहुजन मुलींवरील अन्याय आणि त्याच्यामुळे या राज्यात बहुजनांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. हे बहुजनांचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम इथल्या जातीवादी व्यवस्थेने केलेलं आहे. ही व्यवस्था निर्माण झाल्यामुळे पुन्हा एकदा बहुजनांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि ते वाचवण्याचा संकल्प आज या भूमीतून आम्ही केला आहे. सामाजिक असमानता आणि अस्पृश्यता नष्ट झाल्याचं नाटक केलं जातं, पण राजकीय अस्पृश्यता मात्र आजही कायम आहे. ती बहुजनांना सत्तेपासून लांब ठेवून राजकीय अस्पृश्यता दाखवण्याचं काम ही व्यवस्था करत आलेली आणि राजकीय सत्ता मिळून पुन्हा शौर्य गाजवण्याचा आमचा या ठिकाणी येणारा संकल्प आहे.
देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत, आज तुम्ही महाराष्ट्राचं वर्णन केलं, परंतु ह्या घटना वाढत आहेत, काय केलं पाहिजे? सरकार कमी पडत आहे?
हो, सरकारच खतपाणी घालतंय. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीसचं सरकार येतं तेव्हा तेव्हा दलित अत्याचार वाढतात. आज सत्ता आल्या आल्या संविधानाच्या विरोधात लढणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड झालं, आया बहिणीवर त्या ठिकाणी अन्याय झाले, त्याच्यामुळे सत्तेच्या बळाशिवाय हे होऊ शकत नाही. संतोष देशमुखचा आरोपी कसा सरेंडर झाला? एक इव्हेंट सारखा. पोलिसांचा, कायद्याचा, CIDचा इथं धाक आहे की नाही? या सरकारमुळे पोलिसांचे हात बांधलेत, CIDचे हात बांधलेत, यंत्रणेचे हात बांधलेत. त्यांना जसं पाहिजे तसं जर हवं असेल तर मात्र मग ते वापरतात, पण त्यांना जर अन्याय करायचा असेल तर ते मात्र अन्याय करतात. हे या ठिकाणी सरकारच्या बळाशिवाय होत नाही. इथल्या विषमता मानणाऱ्या लोकांना त्यांच्या विचाराची सत्ता आली की त्यांना बळ मिळतं.
आंबेडकरी नेते आहेत, मोठ्या संख्येनं संघटना देखील आहेत, राजकीय जी गुरुकिल्ली आहे, सत्तेच्या चाव्या आपल्या हातात येत नाहीत, काय कराल एक युवा नेते म्हणून आणि तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, उभरतं नेतृत्व म्हणून बहुजन चळवळीचं, आंबेडकरी चळवळीचं म्हणून आपल्याकडे आशावादी नजरेनं पाहिलं जातं, काय केलं पाहिजे नेमकं?
नाही, आमचे मूळ प्रश्न सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक याच्यामध्ये आम्ही भूमिका घेऊन येणाऱ्या काळात संघटित बहुजनांची एक विचारधारा सोबत घेऊन राजकीय सत्ता मिळवल्याशिवाय आमचे प्रश्न मार्गी लागणार नाहीत. आता आपल्याला उदाहरण सांगतो, 2026-27ला नाशिकला कुंभमेळा आहे, 6,900 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेत आणि भीमा कोरेगावला 1 रुपया नाही, विकासाचा आराखडा नाही, विकासाच्या आराखड्यासंदर्भात भूमिका नाही. त्याच्यामुळे हे सगळं दुटप्पीपणाचा आहे आणि ते आम्ही थांबवण्याचं काम या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.
माझ्यासोबत या ठिकाणी दीपक केदार होते आणि त्यांनी विजयस्तंभाला, शौर्यस्तंभाला मानवंदना दिलेली आहे आणि आपली भूमिका देखील या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. Max India Live साठी धम्मशील सावंत, भीमा कोरेगाव.